हा शास्त्री चौक हा कर्नाटक महाराष्ट्राला जोडणारा एक महत्वाचा चौक आहे. तिथून कर्नाटकमधून येणारे जे काही लोक आहेत या रस्त्यानं पहिली एंट्री करतात मिरजमध्ये आणि ज्यावेळेस एंट्री करतात त्यावेळेस आमच्या आयुक्त साहेबांच्या कृपेने देवाचं दर्शन व्हायच्या ठिकाणी त्या लोकांचे कचऱ्याचं दर्शन होत आहे आपल्या मिरजमध्ये. ते आपल्या आयुक्त साहेबांनी नगरपालिकेला वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा नगरपालिकेने किती किती लक्षपूर्वक ह्याच्यावर विचार केला, किती ह्याच्यावर काम केलं, ते आपल्याला डोळ्यात दिसून येत आहे. चौकामध्ये ही परिस्थिती आहे तर आज गल्लीबोळामध्ये काय अवस्था असेल मिरजची? मग हे आयुक्त साहेब कधी बघणार? काय फक्त सांगलीत बघणार? मिरजला वाली कोण आहे का नाही याचा आयुक्ताने खुलासा करावा. आता आपल्याला एक नवीन नवीन विषय आपल्या समोर आलेला आहे. हा जो अँटिक पीस नगरपालिकेने उभा केलेला आहे शास्त्री चौकामध्ये, तर ह्या अँटिक पीसचा मला तर काय खुलासा झालेला नाही. आपण इथल्या रहिवाशाच विचारूया, त्या अँटिक पीसचा काय हा काय उभा केला नगरपालिकेने?
पण काय वगैरे लोकांना काय वाटत ते मढी आहे तिथंच केलंय का काय वाटायला लागलं.
काय बोलताय? नगरपालिकेने तुम्हाला कधी काय ह्याच्याबद्दल माहिती दिली नाही?
माहित नाही. परदेशी धरून सांगितलं खरं मढी आहे धुर आहे का काय लोकांना वाटायला लागले. तिथे बसलो नाही काय नाही, ते बंद करून गेले.
किती महिने?
2-3 महिने झाले की 2-3 महिने.
3 महिने झाले.
3 महिने.
3 महिने झाले हे अँटिक पीस उभा केलेला आहे. आतापर्यंत नगरपालिका किंवा नगरपालिकेचे कुठलेही कर्मचारी इथं हजेरी लावलेली नाही. आपल्या जिल्ह्याचे आयुक्त साहेब, नगरपालिकेचे आयुक्त साहेबांनी महापालिकेला दिलेले आदेश महापालिकेचे कर्मचारी किती सिरियसली घेतात याचं जिवंत उदाहरण आहे आणि याचं स्पष्टीकरण आयुक्त साहेबांनी द्यावं.